Rocky, what's wrong with you? Exactly can I know what the damn hell to going on here? अग्नेयची ती दहाड जंगलातल्या बेसमेंटला पूर्ण हादरून सोडत होती. ह्या क्षणी साक्षात मृत्यू त्याच्या डोक्यावर तांडव करत होता. तो इतका संतापला होता की सध्या त्याच्या डोळ्यात नुसते अंगार फुलले होते. त्याचा श्वासही चांगलाच भरून आलेला आणि कधी नव्हे ते परत त्याला त्याच्या डेव्हिलच्या रूपात बघून इथे रॉकीचे पाय लटपटायला लागले. सियाच्या येण्याने तो बराच शांत झाला होता, पण या दोन दिवसात कोणी त्याच्यातल्या त्या शैतानाला डिवचायला बघत होतं जो सध्या शांत होता. पण जर त्याने परत डोकं वर काढलं तर सगळं उद्ध्वस्त व्हायला क्षणभरही टाइम लागणार नव्हता. रॉकी, आत्तापर्यंत माझ्या मेन्शनच्या अराउंडही कधी कोणी फिरलं नव्हतं आणि इथे कालपासून माझ्या जानावर कोणीतरी वॉच ठेवण्याचा प्रयत्न करतंय, ते पण इतकी सिक्युरिटी असताना. अग्नेयच्या रागाने त्याची एक्स्ट्रीम लेवल आता पार केलेली. लागोपाठ होणाऱ्या या इन्सिडन्समुळे तो खूपच चवताळला होता, कारण ह्यावेळी समोरच्याचं टार्गेट तो नव्हताच मुळी, तर त्याची वाईफ होती, त्याची प्रिन्सेस, जिच्यात त्याचा जीव अडकलेला आणि ह्याचाच तर कोणीतरी फायदा घेत तिला टार्गेट केलं जात होतं. हा कोणीतरी असा शत्रू होता जो त्याच्या समोरून वार करत नव्हता, पण खूप टाइम पासून तो त्याच्यावर फक्त जवळून नजर ठेवून होता आणि त्याची सर्वात जास्त नजर तर त्याच्या जानावर होती. म्हणून तर इतका बेचैन झालेला ना तो. काहीही झालं तरी तो त्याच्या पाखरापर्यंत कोणाला पोहोचूही देणार नव्हता. Boss, I I really don't know exactly what's going on, पण येस, इतकं कळालं की त्या ड्रोनच्याही डाऊन सरफेसवर आपल्या कंपनीचा बारकोड होता, जसा आपल्या बाकी ड्रोनवर आहे. त्यामुळे आधी त्याच्या अननोन फ्रिक्वेन्सीला ट्रॅप करता नाही आलं आणि तो डायरेक्ट आपल्या बॉर्डरच्या आत एंटर झाला. पण स्टील आपली सिक्युरिटी टीम सगळीकडे पूर्ण नजर ठेवून होती, त्यामुळे तो ड्रोन संशयास्पद वाटताच त्याने त्यामागे आपल्या ड्रोनला पाठवलं. पण आपण काही ऍक्शन घ्यायच्या आधीच तो ड्रोन ब्लास्ट झाला. रॉकीने अग्नेय समोर त्या ड्रोनचे सगळे फुटेज ठेवले, जे फक्त स्टडीच्या अदगत फिरत होते. ते बघून अग्नेयने रागात तो लॅपटॉप उचलून बाजूच्या भिंतीवर मारला.
काहीतरी होतं जे त्याच्या तीक्ष्ण नजरेतून सुटत होतं, पण काय हेच हेच तर समजत नव्हतं ना त्याला. रॉकी, आज रात्री शार्प इलेव्हन वाजता माझी सगळ्या सिनियर सिक्युरिटी टीम सोबत मीटिंग अरेंज कर. तिथे मला माझ्या आर्मीचे हेड ऑफिसर्सही हवेत. अँड येस, पूर्ण मेन्शनच्या around black shade bullet proof glasses set कर. मेन्शनच्या आत आपल्या आर्मीतल्या फिमेल्सलाच स्टाफ म्हणून अपॉइंट कर. मेन्शनमध्ये येणारी छोट्यात छोटी गोष्ट पूर्ण चेक करूनच आत आली पाहिजे. मग ते किचन स्टफ का असेना, प्रत्येक गोष्टीची चेकिंग झालीच पाहिजे. अग्नेय रॉकीला भरभर इन्स्ट्रक्शन देतच चाललेला की रॉकीचा गोंधळलेला चेहरा बघून अग्नेयच्या फेसवर वैतागलेले भाव उमटले. रॉकी, मला असं का वाटतंय तुझं तुझ्या आयुष्यापासून मन भरलंय? रॉकीच्या चेहऱ्यावरचे बिथरलेले भाव बघून अग्नेय अजूनच चिडला. म्हणजे तो इतकं त्याला महत्वाचं सांगत होता, पण त्याचं तोंड मात्र जोराचा प्रेशर आल्यासारखं झालेलं. बॉस, ते म्हणजे तुम्ही आज रात्री अकराला मीटिंगचं बोलत आहात, पण अग्नेयची ती करडी नजर बघून रॉकीने आवंडा गिळला. हा माणूस तर भडकल्यावर पिशाचच दिसायचा. रॉकी, स्पीक अप मॅन, आज रात्री तुझी सुहागरात आहे का जे तुला इतका प्रॉब्लेम आहे? अग्नेय त्याला स्वतःचा थोबडा बघताना बघून त्याच्यावर जवळजवळ ओरडतच पुढे येणार की इथे मार्कोने पटकन रॉकीला मागे घेतलं, नाहीतर या राक्षसाचा काय भरोसा ना, त्याच्या डोक्यात टेबल खुर्ची फेकून मारायचा. बॉस, ते ते तुमची डिनर डेट आहे ना सिया मॅडम बरोबर? मार्कोच या आगीच्या वाटेला न जाता त्याला पटकन उत्तर देऊन मोकळा झाला. तेव्हा कुठे जाऊन अग्नेय त्याच्या रागाच्या दुनियेतून वास्तवात आला. या सर्व टेन्शनमध्ये तो स्वतःच ही गोष्ट पार विसरून गेलेला. त्याने पटकन त्याच्या हातातलं वॉच पाहिलं तर आता रात्रीचे साडेआठ होऊन गेलेले. रॉकी, त्याने घाईतच त्याचा ब्लेझर उचलत एक नजर रॉकीकडे बघितलं. All done boss. तशी त्या आज्ञाधारक चेल्याने लगेच मान झुकवली. म्हणजे ह्याला एक अग्नेयच्या बोलण्याचा रागवण्याचा फरक पडतच नाही वाटतं. याचं अग्नेयवरचं प्रेम तर सियापेक्षा पण महान म्हणायचं. अग्नीने दीर्घ श्वास सोडत आधी तर स्वतःला पूर्ण शांत केलं आणि मग तो तडक बाहेर पडला. आता त्याचा मूड कितीही स्पॉइल असला तरी डिनर डेट कॅन्सल करून तो त्याच्या जानाला हर्ट करू शकत नव्हता.
आणि खरं सांगायचं तर आत्ता त्याला खरंच तिची गरज होती. फक्त ती हवी होती त्याला की तिच्या स्पर्शात तो स्वतःलाही विसरून जाईल. इकडे अग्नेयला मेन्शनवर यायला नऊ वाजून गेलेले. तो कारमध्ये बसल्यापासून त्याच्या जानाला कॉल करत होता, पण ती उचलतच नव्हती. म्हणून त्याची अजूनच चिडचिड होत होती. त्याला लेट झाल्यामुळे ती हर्ट झाली असेल की काय याच गोष्टीचं त्याला आत्ता जास्त टेन्शन आलेलं. म्हणूनच तो घाईतच त्याच्या रूममध्ये आलाच होता की रूममध्ये इतका अंधार बघून त्याच्या कपाळावर आट्या पडल्या. लाईट्स त्याच्या एका कमांडवर ती पूर्ण रूम अक्षरशः उजळून निघाली. तशी त्याची नजर फिरफिरत सर्वत्र फिरू लागली. पण हे काय, त्याला त्याच्या प्रिन्सेसची साधी चाहूलही लागत नव्हती. ती खालीही नव्हती हे तर त्याला माहीत होतं, कारण तो येताना बघतच आलेला. पण आता रूम मध्येही दिसत नाही म्हटल्यावर का कुणास पण त्याचं हृदय धडधडलं. तो घाईत आत आला तसं त्याचं लक्ष बेडवर ठेवलेल्या एका बॉक्सवर गेलं आणि त्याच्या चेहऱ्यावर परत प्रश्नचिन्ह उभा राहिलं. तो तसाच एक एक पाऊल टाकत त्या बॉक्सवर नजर ठेवून त्याच्या जवळ आला आणि त्यावरचं नाव वाचून त्याचे डोळे किंचित मोठे झाले. अहो, हे तुमच्यासाठी. मराठीत अगदी कोरीव अक्षरात त्याच्या प्रिन्सेसने हे लिहिलं होतं. तिचं अक्षर तो चांगलाच ओळखू शकत होता, कारण समुद्रातून पांढरे शुभ्र मोती वेचावे इतकं सुंदर अक्षर होतं तिचं, आणि मराठी तर त्याहूनही खोल. पण तिने इतकं लिहून काय उपयोग ना, कारण ते जोड शब्द आपल्या या फिरंगीच्या डोक्यात घुसायला थोडा वेळ लागला ना. काय करणार, इंग्रजांची कृपा. स्वतः तर गेले पण त्यांची ही महान भाषा मागे ठेवून गेले. असो, आता काय करणार ना आपण तरी. जसं त्याला त्या ओळीचा अर्थ समजला इथे अग्नेयच्या ओठांवर हलका हसू आलं. त्याच्या पाखराने चक्क त्याच्यासाठी गिफ्ट ठेवलं होतं. त्याने तिच्या त्या कोरीव अक्षरावर बोट फिरवत त्यावर हलकेच ओठ टेकवले आणि उत्सुकतेपोटी तो बॉक्स उघडला तर त्याच्या आत अजून एक चीट भेटली त्याला. प्रेमाचा रंग भलेही लाल असला तरी माझ्या नजरेतलं प्रेम या रंगातलं आहे, अगदी पाक आणि पवित्र. ती चीट समजताच त्याने एक नजर त्या बॉक्समध्ये असणाऱ्या वस्तूवर टाकली आणि परत तिला फोन करायला त्याने फोन काढलाच होता की त्याच्या मोबाईलवर तिचा मेसेज आला.
ते बघून त्याचं हसू सेकंदा सेकंदाला फक्त वाढतच चाललेलं, कारण जितकी तिला बघायची त्याला तडप लागलेली त्याहूनही जास्त तिचा हा वेडावणारा अंदाज त्याला तिच्या प्रेमात गुंतवून टाकत होता. प्रश्न खूप असले तरी उत्तर मात्र एकच आहे. अहो लवकर रेडी होऊन या, मी मी तुमची वाट पाहतीये. तिचा तो मेसेज वाचून अग्नेयचं हसू हलकसं लाजेत बदललं. खरंच तिची ही प्रेम व्यक्त करायची अदा त्याला जितकी तरसवत होती तितकीच लाजवूनही सोडत होती. चक्क चक्क आज the great अग्नेय अग्निहोत्री गालात लाजत होते. पण ह्यात एक गोष्ट मात्र चांगली झालेली, तिच्या या लपाछपीच्या खेळात तो तर मगासचा झाला प्रकार क्षणभर विसरूनही गेला, कारण ह्या क्षणी कसला विचार करायला तिने त्याला उसंतच कुठे दिली होती. अग्नेय फ्रेश व्हायला जसा पटकन वॉशरूम मध्ये आला, त्याच्या मिररवरही त्याला एक चीट दिसली. Oh princess, you drive me crazy now. अग्नेयने हसतच ती चीट हातात घेतली. ही अधीरता माझा जितका छळ करत आहे ना, त्यापेक्षा पुढे सरकणाऱ्या प्रत्येक क्षणाक्षणाला माझं हृदय अजूनच अधीर होत आहे. बस आता हा दुरावा अग्नेयलाच सहन होत नसल्याने तो पुढच्या दहा मिनिटातच स्वतःचा आवरून जसा बाहेर आला. त्याच्या डोअर बाहेर ऑलरेडी एक स्टाफ उभा होता. ते बघून अग्नेयच्या भुवया उंचावल्या ना. त्याने अग्नेयकडे बघून भीत भीतच एक चीट दिली आणि स्वतःचा जीव मुठीत घेऊन पटकन तिथून धूम ठोकली. अग्नेयने ती चीट उघडून हलकसं गोंधळून कपाळावर बोटं घासली, कारण आज तर त्याच्या जाणापेक्षाही या मराठीने त्याचा जास्त जीव घेतलेला. आकाशाची घनदाट चादर पांघरलेल्या त्या चंद्र चांदण्यांच्या साक्षीत तुमची जाना तुमची वाट बघतीये. तिच्या या मेसेजवरून अग्नेयची पावलं घाईतच टेरेसकडे वळली. आज तर सियाने त्याचं हृदय आणि शरीर इतकं अधीर केलेलं की काही बोलायलाच नको. कधी आपल्या पाखराला बघतो असं झालेलं त्याला. म्हणून अवघ्या मिनिटातच तो टेरेसवर यायला इथे अग्नेयचे डोळे सताड उघडेच झाले, कारण समोर त्याच्या मेन्शनच्या टेरेसचा हा नवीन लुक बघून तो स्वतःच भारावून गेलेला.
पूर्ण बाजूंनी त्या भल्या मोठ्या टेरेसला असं काही काचांनी आणि पांढऱ्या शुभ्र पडद्यांनी कव्हर केलेलं की कुठल्या तरी राजाचा आलिशान आशियानाच वाटेल तो. मध्ये मध्ये सर्वत्र ते पांढरे आणि फिक्कट गुलाबी पडदे सोडले होते आणि जमिनीवरून सगळीकडे सोडलेल्या व्हाईट फॉगमुळे क्षणभर तर अग्नेयला तिथे स्वर्गच दिसला असेल. त्या व्हाईट जॅस्मिनच्या फुलांचा येणारा तो सुगंध नाकात शिरताच अग्नेयने क्षणभर डोळे मिटून घेतले. पण जसं अग्नेयने वर तोंड करत हलकेच मंद हसत डोळे उघडताच सिलिंगच्या त्या पारदर्शी काचेतून त्याला ते लांबवर पसरलेलं चांदण्यांनी भरलेलं आकाश दिसून आलं आणि ते अग्नेयचं हसू आणखीनच गडद झालं. पण आता मात्र अग्नेयचं हृदय धडधडू लागलेलं आणि परत त्याची नजर सैरभैर झाली. तो पुढे होत मधले पडदे बाजूला करत जातच होता की त्याचं लक्ष एका बाजूच्या सिटिंग सेक्टरकडे गेलं, जिथे कॅन्डल लाईट डिनरची फुल अरेंजमेंट केलेली. पण हे सगळं जिने केलं तीच त्याला दिसत नसल्याने अगदीच अधीर झालेला तो. तो तसाच त्याचं उधाणलेलं मन सावरत दुसऱ्या बाजूला आलाच होता की समोर गुलाबांच्या पाकळ्यांनी सजवलेला तो पांढरा शुभ्र बेड बघून इथे त्याचा श्वास घशातच अडकला. एकदम ट्रान्सपरंट पडद्याआड त्याला स्पष्ट दिसणारा तो बेड इथे अग्नेयच्या हृदयाची बीट स्किप करून गेला ना. त्याच्या जाणाने फक्त त्याच्यासाठी इतकं सगळं केलं ह्यावर त्याला विश्वासच बसत नव्हता. आज त्याने त्याची डेट दुसरीकडे अरेंज केलेली, पण नक्कीच त्याच्या अरेंजमेंटपेक्षा त्याच्या प्रिन्सेसची ही अरेंजमेंट वाखाणण्याजोगी होती. जाणा आत्ता मात्र त्याला राहावलंच गेलं नाही आणि त्याच्या हृदयाने तिच्या हृदयाला प्रेमाने हळवी साद घातली. तसा त्याचा तो सैरबैर झालेला आवाज तिच्या कानावर पडताच ती गालात हसत लाजत मागे झाली. जाणा, वेअर आर you बच्चा? तो मधले पडदे बाजूला करत धावतच तिला पूर्ण टेरेसवर शोधत होता. ती दिसत नव्हती म्हणून अगदीच बेचैन झालेलं त्याचं मन. प्रिन्सेस प्लीज. आता त्याची आर्त साद ऐकून तिलाही स्वतःला अडवता आलं नाही. तो तिला अजूनही शोधतच होता की पैंजणांची ती एकदम नाजूक किणकिण त्याच्या कानावर पडली आणि तो झटक्यातच मागे वळला.
आणि इथेच त्याच्या हृदयाने गती पकडली, कारण ती मधुर धून त्याच्या जवळची येत होती. तो तो त्याचा श्वास रोखून पापण्याही न झपकता समोर एकटक बघत उभा होताच की बस पुढच्या सेकंदालाच त्याच्या काळजाचा ठोका चुकला ना आणि त्याचा हात आपोआप त्याच्या हृदयावर गेला, कारण समोर पांढरी रेशमी साडी नेसलेली त्याची प्रिन्सेस तिच्या झुकलेल्या पापण्यात ते लाजरं हसू लपवत चालत येत होती. आज तर ती अगदी तशीच तयार झाली होती जशी त्याला आवडायची. त्या पांढऱ्या शुभ्र साडीत तिचं रूप आजही नव्या नवरीसारखं उजळलं होतं. त्यात त्या साडीने जणू तिच्या त्या वळणदार शरीराची अजूनच शोभा वाढवलेली. त्यात तिच्या सैलसर अंबाड्यात माळलेल्या मोगऱ्याच्या गजरांचा सुगंध त्याला लांबूनही मोहून गेला. तिच्या गळ्यातलं ते नाजूक मंगळसूत्र, भांगेतलं कुंकू आणि तिच्या कपाळावरची ती नाजूक टिकली त्याचं वर्चस्व दाखवायला पुरेशी होती. पण आज त्याचं लक्ष जाऊन अडकलं होतं त्याच्या त्या प्रेमाच्या अस्तित्वावर, जे तिच्या ओठांवर हास्याच्या रूपात विराजमान झालेलं. उफ, तिला किती बघू आणि किती नको असं झालेलं त्याला. तिच्या सौंदर्यासमोर तर आज स्वर्गातली अप्सराही कमी पडेल. इकडे जसा अग्नेय त्याच्या प्रिन्सेसमध्ये हरवला होता, तर तिकडे सियाचीही काही वेगळी हालत नव्हती. तिने नजर उचलून फक्त काही क्षणच त्याला बघितलेलं, पण त्या व्हाईट शर्ट पॅन्टमध्ये त्याचं ते राजबिंड रूप अजूनच कातील दिसलं तिला. त्यावर साहेबांनी नेहमीप्रमाणे हाताचे स्लीव्ज फोल्ड करून आज कधी नव्हे ते शर्टची वरची तीन बटणं ओपन ठेवलेली, ज्यातून त्याची ती पिळदार छाती डोकावत होती. ते बघून ती अजूनच लाल झाली. हवेच्या झोतामुळे तो शर्ट त्याच्या शरीराला असा काय चिकटला होता की ते सियाच्या सर्वांगात खळबळ माजली. नुकताच फ्रेश होऊन आल्याने त्याच्या केसातून टिपकणारे ते टपोर थेंब बघून का कोणास पण सियाच्या ओठांचं हसू आणखीनच गडद झालं. जाणा तिला त्याच्यापासून चार पावलांवर आलेलं पाहून त्याने त्याची नजर क्षणभरही न हलवता तिच्यासमोर हसतच हात पुढे केला. तसं तिने लाजत त्याच्या हातात हात देताच अगदी एका झटक्यात पूर्ण आवेगाने ती त्याच्या मिठीत कैद झाली. पण त्याने ओढताच तिचेही हात डायरेक्ट त्याच्या छातीवर विसावले आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर तो अगदी मोहक नजरेने तिच्याकडेच पाहत होता. जाना बच्चा, हे सर्व? त्याला तर तिला बघून काही शब्दच सुचत नव्हते. तिच्या प्रेमाला बघून त्याचा कंठ अगदी जड झालेला. हे सर्व फक्त तुमच्यासाठी. कसं वाटलं? तिने हळूच तिचा हात त्याच्या वाढलेल्या हृदयाच्या ठोक्यांवर ठेवत तिच्या पापण्यांची ती जाडसर परत उचलतच एकदम हळूवार त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या डोळ्यातल्या त्या अफाट प्रेमात आज तिला किंचित ओलावा दिसत होता. बट प्रिन्सेस, हे सर्व तर मी केलं पाहिजे होतं. आपण खरंच तिच्या बाबतीत किती कमी पडतोय या विचारानेच अगदी कसं तरी झालं त्याला. तिच्या नाजूक जीवाचे त्याच्यासाठीचे इतके एफर्ट्स बघून त्याला तिच्यावर किती ते प्रेम येत होतं. अहो, असं कुठे लिहून ठेवलंय का की फक्त नवऱ्यानेच बायकोसाठी सरप्राईज अरेंज केलं पाहिजे म्हणून? जर माझंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे तर मी तुमच्यासाठी हे का नाही करू शकत? सियाच्या डोळ्यात त्याच्यासाठी दिसणारं ते अफाट प्रेम बघून अग्नेयने झुकून तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. तसे ते सियाचे डोळेही आपोआप मिटले गेले आणि तिच्या ओठांवरचं हसू प्रेमात लाजलं. Thank you my love, thank you so much for this precious surprise. This is the best moment in my whole life. अग्नेयने तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या दोन्ही डोळ्यांवर ओठ टेकवून तिला इतकी घट्ट मिठीत घेतलं की क्षणभर सियाचा श्वासही गुदमरला. तरी तिने काही तक्रार केली नाही, कारण त्याच्या भडकलेल्या अस्वस्थ मनाला शांत करणं आत्ता तिचं कर्तव्य होतं. त्याची त्याच्या डोळ्यांतलं पाणी लपवण्यासाठी चाललेली धडपड बघून सियानेही हसतच त्याच्या पाठीवर हात विसावले. रॉकीकडून तिला जसं समजलं अग्नेय डिस्टर्ब आहे तेव्हापासून ती अगदी कामाला लागलेली. तो का डिस्टर्ब आहे हे तर तिलाही माहीत नव्हतं, पण तिला फक्त त्याला खुश बघायचं होतं आणि त्याची खुशी तिच्यातच तर होती. तीच खुशी आजची पूर्ण रात्र ती त्याला बेधुंद होऊन देणार होती. उफ, फायनली अग्नी आणि सियाला त्यांचा एकांत तर मिळाला आहे, पण हा एकांत किती गुलाबी आणि हळवा असेल हे आता पुढच्या भागात बघू, जिथे तुमच्या सिया अग्नीचं प्रेम तुम्हालाही नव्याने प्रेमात पाडेल. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगा आणि खूप साऱ्या लोकांबरोबर शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.